हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुम्ही सारिकाच्या व्हिडिओ engagement व्हिडिओ बघितलंच असेल पार्ट वन. आता आपण पार्ट टूला स्टार्ट करू. बघा आता बघा आता माझी मावशी आणि काकाजी सारिकाचे होणारे मिस्टर म्हणजेच उदय, त्यांना ते कपडे वगैरे देत आहे आणि ते कपडे वगैरे देऊन झाल्यानंतर ते चेंज करून येतील आणि मग सारिकाचा पण तसाच प्रोग्राम होईल. बघा आता सारिका पण येते आहे, किती सुंदर दिसते सारिका. आता तिला पण तसंच सगळे कपडे वगैरे देतील तिचे सासू सासरे आणि मग ती पण चेंज वगैरे करून येईल. पण तो व्हिडिओ माझ्याकडून शूटच नाही झाला, ॲक्च्युली कॅमेराच ऑन नव्हता, त्यामुळे तो मी शूट करू शकली नाही. हे माझे मोठे मामा आहे, बघा ते तिच्यासोबत फोटो काढते त्यामुळे तशी उभी आहे. आणि आता तिचा पण तो प्रोग्राम होईल, तिला पण सगळे हातात कपडे वगैरे देतील आणि ती पण मग छान नंतर लेहंगा वगैरे घालून तयार होऊन येईल. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच पुढे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की सांगा. चला तर असाच तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि कंटिन्यू करा. बघा आता सारिकाचे मिस्टर कपडे वगैरे चेंज करून आले आणि त्यांनी छान ड्रेस घेतलेला होता, तो ते घालून आले. आता बघा काकाजी आता त्यांना अक्षवंत वगैरे करतील आणि अंगठी वगैरे घालून देतील. बघा त्यांनी काकाजींनी त्यांच्यासाठी अंगठी वगैरे घेतलेली होती मस्त. हॉलमध्ये खूप आवाज असल्यामुळे मला सगळं व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागतंय. तर बघा माझी मावशी आता अक्षवंत करते त्यांचं आणि ते पाच जणी अक्षवंत करतात. त्यामध्ये सर्वात आधी माझ्या मावशीने वगैरे केलं आणि त्या त्यांनी मस्त ब्लाऊज पीस वगैरे आणि पर्स गिफ्ट केली सगळ्यांना. आता ह्या माझ्या मोठ्या मामी आहे, त्यांनी पण अक्षवंत केलं. बघा आता तुम्हाला सगळे समोर दिसतील. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला, आमच्या नवरीबाईचा ड्रेस चेंज झाला. मस्त लेहंगा लावलाय आता, मस्त लेहंगा घातलाय तिने. खूप सुंदर दिसतंय आमची सारिका. नजर नको लागायला. हो, मग नंतर, आता नाही.
छान दिसते मी.
हा. आता नको लावू. बघा, सुंदर.
मेकअप सुरू केला मावशीने.
हा.
चला.
हो, ते आहे. चल या. थांब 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 थांब. मागे थांब. ए शिव, उभा व्हिडिओ घ्यायचा. अहो, का म्हणते, तुझंही वाजवायचं आहे म्हणते यावर्षी, पुढच्या वर्षी का?
नारळ पार.
ए, आपली नेक्स्ट नवरी. हा, दहा तारखेला हिची engagement. चला, आपली नवरी बाई. हा हा. काय?
आयफोन घे म्हटलं व्हिडिओ काढायसाठी.
माझा पहिला पेमेंट तर ये- येऊ दे यूट्यूबचा, मग आयफोन घेऊन टाकू, नाही का ग रिंकू? मग तू पैसे देते का? पैसे देते का सांग?
उदारी.
उधारी पेमेंट येतपर्यंत.
चांगला व्हिडिओ काढायसाठी आयफोन घ्यायला लागेल, तेव्हा पैसे जास्त.
वाव. दे.
अर्धे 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 करायचे, अर्धे अर्धे करायचे.
पा, कोण कोण चोरून खाते लवकर दिसणार आहे. हे पा, सर्वच चोर पहिला. पा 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 भेटला, पा भेटला.
हा सगळ्यात बारीक कर, एक दोन दोन बारीक कर.
नाही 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 नाही.
अहो, तू हात नको लावू. नाही नाही नाही, मी नाही खात. मी पेढे गिडे नाही खात.
मला भेटला बरं, मी चोरून नाही घेतला, मला भेटला.
मी खातच नाही पेढे.
हे बघ अमोल, मला आणून दिला.
मी खात.
खायचं? घे घे.
हो, तो दे बाबा.
नाही, गळा बसते, जास्त खाऊ नको.
झालं ना?
आता सगळा प्रोग्राम झालेला होता, आता फक्त ring ceremony बाकी होती. चल तर आता ring सेरेमनीला सुरुवात होईल.
व्हिडिओ काढ.
हाय आशुताई, आज खूप छान दिसतोय तू. मम्मा.
परीची चप्पल आहे का पारे तिथे? परी तुझी चप्पल आण जा.
हाय.
हाय.
आतू कुठे गेले? आतू आतू, हे बघ आमच्या आत आतू या ना दहा तारखेला.
हो.
आपल्याकडे पण मोठी पार्टी आहे.
पुढचं लग्न.
नाही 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 नाही, आमच्याकडचं राम वेळ आहे.
आता दहा तारखेला हिची engagement आहे, आपण हिच्या engagement ला भेटू, पण माहित नाही नक्की किती आहे तर.
हे बघा, हे माझे सगळे फॅमिली मेंबर आणि माझे सबस्क्रायबर पण आहे. हे सगळे माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे ते म्हणत होते की आम्हाला पण व्हिडिओमध्ये घे, त्यामुळे मी सगळ्यांचा व्हिडिओ घेतला. त्यांनी सगळ्यांनी हाय केलं तुम्हाला. चला तर माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर लाईक करा.
बाय बाय रुपाली, आता आम्ही निघतो.
बा, इतके लवकर का चालली गं? थांब ना.
सोपा टाकली. अगं आज रामनवमी आहे ना, त्यामुळे खूप गर्दी राहणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर निघायचं आहे. तरी पण साडेसहा झाले.
ते इकडे बघ, इकडे वेगळी प्लॅनिंग काहीतरी चालली आहे.
हे बा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला, लिंक द्या,
शेअर करा, शेअर करा.
आणि शेअर करा.
आणि तुमच्या पासून तीन लोकांना, त्यांना सांगा की तीन लोकांना पाठवा म्हणून, अशी मोहीम चालवा. आमचा युट्यूब चॅनल
जोरात बोल.
जय श्रीराम.
मिलियन पर्यंत गेलं पाहिजे, मिलियन पर्यंत लवकर गेलं पाहिजे, सबस्क्राईब झाले पाहिजे.
चला माझे लवकर लवकर सबस्क्रायबर वाढवा आणि व्ह्यूज पण वाढवा.
तुम्ही गेले का? मी मला व्हायरल करू ना, मी व्हायरल एकदम.
हो का?
मामा पानवाले आहेत आमचे.
हम्म.
बोला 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 बोला.
खुली जाय बंद.
हा, बोल रे.
काही नाही म्हटलं, पानवाला आहे म्हटलं, तुम्हाला जर लागेल नंबर डिस्क्रिप्शन टाकून लागेल तर कॉल करा, मेसेज करा, पान मिळून जाईल तुम्हाला.
हा, ओके ओके ओके.